बातमी याच संदर्भातील. कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा, Dhananjay Deshmukh यांनी मागणी केली आहे. उद्या मस्साजोग ग्रामस्थ एक महत्त्वाची बैठक घेणार असल्याची माहिती देखील Dhananjay Deshmukh यांनी दिली आहे. कृष्णा आंधळे याची संपत्ती जप्त करणं एक प्रक्रियेचा भाग आहे, मात्र कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करून त्याला फाशी देण्यात यावी असंही त्यांचं म्हणणं आहे. ज्यावेळेस या प्रकरणातील सर्व आरोपी फासावर लटकतील त्यावेळेस आमचं समाधान होईल. तपास योग्य दिशेनं आणि निपक्षपातीपणे चालवा यासाठी आम्ही वेगवेगळी वेळोवेळी विनंती केलेली आहे आणि प्रत्येकाची हीच मागणी आहे असं देशमुख यांनी म्हटलं.
आपलं समाधान कुटुंबियाचं, समाजाचं, गावाचं एकाच गोष्टीनं होणार आहे, ज्यावेळेस हे सगळे आरोपी फासावर लटकत म्हणजे लटकतील. मग आता जे तपास चालू आहेत तो तपास योग्य दिशेनं चालावा, निष्पक्षपातीपणे चालावा म्हणून आम्ही वेळोवेळी विनंती करत आहेत, वेळोवेळी मागणी करत आहेत. तर यावर माझं मत आहे की ह्या तपासाच्या भागातून जे काही पुढे येणार आहे त्यावर आपण प्रतिक्रिया वेळोवेळी देऊ. पण आज आम्ही जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेला एकच मागणी करतोय की लवकरात लवकर आरोपीला पकडून आम्हाला न्याय द्या.